राज्याच्या महिला व विकास मंत्री आदितीताई तटकरे राज्यमंत्री मेघना ते, राज्य ते बोर्डीकर मंचावर उपस्थित असलेले आपले सन्मान्य आमदार संदीपजी जोशी आशिषजी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित श्रावणजी हर्डीकर विपिनजी टनकर गुंडे मॅडम आणि विशेषतः या विभागाचे सचिव श्री अनूप कुमार यादवजी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाभार्थी भगिनींनो मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना विकास या विभागाच्या माध्यमात नागपूर पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत मी आमच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघना ताई आणि तसेच सचिव अनुप कुमार यादव या तिघांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आणि आता जसं अदितीताईंनी सांगितलं की अकराशे अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये दोन हजार आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत एक महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्याचसोबत महिलांना विशेषतः ज्या कामकाजी महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे सुरक्षित वाट त्या दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो, तो राहणार नाही याही दृष्टीनं ना ही रिक्षा अत्यंत महत्त्वाची आहे ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा जी पी एस एनेबल्ड आहे ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाही याला गुलाबी रंग दिला याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचलित अशा प्रकारची रिक्षा याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाही आहे सगळ्यांकरताच आहे पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे आणि आज मेट्रोसोबत देखील मेट्रो एक करार होतोय ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फिडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील त्यातनं एक ॲशर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या भगिनींना या आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे आणि अधिती त्यांनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फिडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू आज आमच्या ज्या भगिनींना पिंक की रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घरसंसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा सेफली चालवा सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या सगळ्या बहिणींना मी देतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद